सीटीपीएसच्या 4600 कंत्राटी कामगार करणार एक दिवसीय कामबंद आंदोलन. चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत निर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीमधील सहभागी एकूण 17 कंत्राटी कामगार संघटनेने कंत्राटी कामगारांच्या विविध समस्यांच्या मागण्यांबाबत सीटीपीएसचे मुख्य अभियंता यांच्याशी पत्रव्यवहार केला. परंतु महाजनको प्रशासनाची नकारात्मक भूमिकेमुळे कृती समितीतील 17 कंत्राटी कामगार संघटनेने 16 जुलैला मेजर गेट प्रवेशद्वार दुर्गापूर समोर कामबंद आंदोलन करणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष सदानंद देवगडे यांनी मंगळवारी 9 जुलैला चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघात आयोजित पत्रपरिषदेत दिली. पत्रपरिषदेला सीटीपीएस कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे अध्यक्ष सदानंद देवगडे, कार्याध्यक्ष शंकर बागेश्वर, उपाध्यक्ष प्रमोद कोलारकर, संघपाल धोटे, निताई घोष उपस्थित होते.
बोला.
मी सदानंद देवगडे, अध्यक्ष, चंद्रपूर महाऔष्णिक वीज निर्मिती कंत्राटी कामगार संयुक्त समिती, आपल्याला सांगू इच्छितो की दिनांक 2/7/2024ला संयुक्त समितीच्या मार्फत कंत्राटी कामगारांच्या 5 मागण्याला घेऊन परिपत्रक महाजनकोला देण्यात आलं. परंतु महाजनकोने त्या मागण्याची दखल न घेता आम्हाला एक स्पष्टीकरण म्हणून एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये कामगारांच्या मागण्याच्या विरोधामध्ये सगळा निर्णय आहे. एकही मागणी त्याने मान्य केलेली नाही. नियमानुसार पत्र दिल्यापासून 7 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी आमच्याशी बैठक लावायला पाहिजे होती कृती समितीला विश्वासात घेऊन, परंतु तसं त्यांनी केलेलं नाही आहे. आणि आम्हाला फक्त ते स्पष्टीकरण आणि खुलासा हे परिपत्रकाद्वारे 4 तारखेला आम्हाला व्हॉट्सअपवर मला पाठवलं आणि त्यामुळे कृती समितीमधील सर्व कार्यकर्ते आणि कामगार सर्व नाराज आहेत आणि त्यामुळे 16 तारखेला होणारं एक दिवसीय कामबंद आंदोलन हे निश्चितपणे आम्ही करणार आहोत. या माध्यमातून मी CTPS Mahagenco प्रशासनाचे CGM यांना मी सांगू इच्छितो की तात्काळ आमची बैठक लावून या 5 मागण्याची सोडवणूक करावी, अन्यथा 16 तारखेच्या नंतर भविष्यात आवश्यकता पडल्या तर आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन करू आणि हा इशारा आहे.